बघा की तिने काय केली ती.
बघा कशी वाकड धावती ती पण मला. बघा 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 कशी करती बघा.
बाळा, तसं करू नये.
माझं नशीबच फुटकं आहे ग बया, माझ्या कुणाचं प्रेम नाही.
माझं आहे की.
कुठं हाय खोटं, कुठं हाय नुसतं.
हाय हाय, I love you, I love you.
भाकऱ्या कराय पुरतं, कालवण कराय पुरतं, तुमची पोरं लेकरं सांभाळाय पुरतं हाय.
हम्म.
हो, मग काय काय की नाही, खरं खरं सांगा.
मिरच्याचा ठेचा करून दे मला.
मिरचीचा ठेचा करून काय करू?
खायला नेतो.
मग काय करू?
मग प्रेम आहे म्हणायचं.
बया, ते आणि मीच करायचं बी.
मग कोणी करते?
तुमचं तुम्हीच करा आणि तुमचं तुम्हीच न्या की मग.
तुझ्या हातचं चांगलं असतं का?
नाही बाई आम्ही करत. मी नसते करत.
हम्म.
माझ्या हात बडबडतील ना तुम्हाला मिरचीचा ठेचा केल्यावर. काय ना ग, तो का कशी वाकड धावती बघा. बघा कशी धावती बघा बघा बघा.
<laughs>
जीभ जीभ कुठपर्यंत येते बघा. बघा डोळं बघा, जीभ बघा.
हा. हा.
बघा बघा कशी करते. तुम्ही शिकवलं असणार आहे ही सगळं.
मी कशाला शिकवतोय तिला?
मग कुणी शिकवलं?
बाळा, मी शिकवलं तुला?
हा.
शिकवलं तुला मी, होय का नाही सांग.
हा, शिकवलं हो का? अंगठा धावती शिकवलं आहे का?
अगं तू बी त्या आईसारखंच आहे.
काय करायचं सांगा बरं या. हा, मला घरात किंमतच नाही.
काय बोलायचं?
अगं नुसतं तुम्हाला सांगायचं, पाय पुसणं करून ठेवलंय.
किंमत किती आहे तुझी मला माहीत आहे की. किंमत आहे म्हणून तर ठेवलंय तुला, बिगर किमतीचं ठेवलं नसते.
नाहीतर मला कुठे टाकणार होतासा?
अगं, किंमत आहे म्हणूनच ठेवलंय.
कचरा कुठे टाकता का?
कचरा कोणी टाकाय तू काही आहे होय?
मग कशा म्हणताय म्हणून ठेवल्या तुला?
हा, कॅरी बॅग आहे काय तू कशात बी टाकून द्यायला?
आता तुम्हालाच माहिती मी काय आहे.
माझा जानू आहे की ग.
<laughs> No, no,
जानू,
भांडी घासाय पुरती, धुणं धुवाय पुरती मी.
no, no.
I love you जानू.
नको लव you, तुमच्या जवळ ठेवा.
यायला माया करावी तरी म्हणते माया करत.
माझी मैत्रीण मला हाय करायला लागले तकडं
कशाला त्या मैत्रिणीकडे जाते?
बोलले तर जाऊ का बया?
जाड आहे ती.
5 मिनिटं तुमच्या ह्या कामात मला तिच्याकडे जायला सुद्धा सवड नाही.
नको नको नको, काय खायचं तिला?
किती मयाळू आहे माहितीये का माझी मैत्रीण?
लय मायाळू.
कशाची तुम्ही काय करताय अहो, नुसतं येड्यावानी करताय.
मायाळू नाही ती, मायाळून लोणी गाळू आहे.
मुद्दाम करताना करताना.
मायाळून लोणी गाळू आहे मैत्रीण तुझी. नुसती गोड गोड बोलती, मागं काय बोलती?
माझ्या मैत्रिणीला नाव ठेवली तर बघा.
तुझ्या मैत्रिणी दिसायला देखणावन कामाला हेकणाव आहे त्या.
असं दिसतंय आपलं लेकरांना आता. आता जाणारच आहे फडात ऊसाच्या, फडा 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 ऊस आता तोडायला बैलगाडीतनं.
ऊसाच्या आता कशाला तोडायचा? ऊस तोडायचा नसतो आता ह्या टायमाला.
कसं म्हणत नाही बाई म्हणत, जा तिकडं.
काय म्हणते का? काय म्हणते तुला?
बघा की भांडायला लागली.
काय म्हणते का?
म्हणते पप्पा संग कशाला भांडते.
बघ किती माया आहे का.
मग काय लेकर तसलीच असते. बघा कशी वाकडं जाऊती बघा बघा तुम्हाला बी लावती.
<laughs> मला मेंदू नाही म्हणते वय तू बी आहे सारखा. हा वाग सुगंधा,
तुम्ही सुगंधा. अगो बाई, तुम्हाला सुगंधा कुठली आठवली?
ए बाबा.
कोणची सुगंध आहे? कोणची सुगंध आहे सांगा पहिला.
पडल आहे, पडल आहे, मी पडेल येऊन दोघी दोघी अंगावर यायला लागलाय माझ्या. हा.
कुठली सुगंध आहे? मग सुगंधा म्हणला कसं तुम्ही? हा? सुगंधा कुठली आणली तुम्ही आता?
अगं सुगंधा म्हणजे ती बोलण्याची पद्धत असते तशी.
सुगंधा.
सुगंध नाही, प्राजक्ता बस का.
अगं बाई, प्राजक्ता आणि कुठली आली?
गुलाब. गुलाब.
गो बाई, आता ही गुलाब कुठली आली?
मोगरा.
अहो, ही मोगरीवाली कुठली आली?
जाई.
आता बया.
जुई.
किती गो बया आठवते त्या.
शेवंता.
बया, माझी फुलं संपली तर त्या नवऱ्याला माझ्या ती आठवतेच की गो बया, नाव वेगवेगळी.
सदाफुली.
हा? काय गो बाई, एवढं मस्त झालं का काय बया असं करायला? सगळ्याची नावच घेते.
सदाफुली.
का फुलली?
चमेली.
का फुलली होती?
जास्वंदी.
का जास्वंदी झाली ती?
का फुलली होती माझी फुलाला काय ती काय हे होय? मी फुलाची नावं घेतोय, तुला काय सगळ्या बायाच वाटल्या होय?
अजिबात फुलाचं नाव घेऊ नका. हे धरा तुम्हाला फुलं, इधर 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 फुलं.
नको.
धरा लवकर.
नको मला तुझी फुलं.
फुलाची नावं घ्यायची नसतात.
मग I love you मन मग घेतो.
प्रेम करायचं असतं.
तुझ्यावरच प्रेम आहे माझं.
कळलं का?
हां.
कळलं का?
हां, चल.
खरं सांग.
चल, आहे तुझ्यावर प्रेम. चल, आपण जाऊ आता घरी मग.
कुठे जाऊ?
घरी.
चला.
घरी जाऊ
चला की.
चल.